नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना श्रावण सोमवार माझा संध्याकाळचा उपवास सोडण्याचा स्वयंपाक चालू आहे. आणि दुपारी तुम्ही बघितलंच फराळ वगैरे, तर म्हटलं तो व्हिडिओ जरा मोठा होईल म्हणून दोन व्हिडिओ केले. आणि आता कणिक मळून ठेवलेली आहे, आता ओटा वगैरे आवरून घेते. आणि पुढे ना एक आपली सरलास किचनची रेसिपी पण करायची आहे, तर त्याच्यामुळे ना असंच लगेच सगळं आवरून घेतलं का. आणि इतर वेळेस पण मला ना ओटा स्वच्छ केल्याशिवाय काम सुचत नाही. तर <laughs> चला, कणिक मळून घेतलेली आहे, भात लावायचा आहे आणि आज मस्त अशी भाजी करायची, पाटोडींचा रस्सा करायचा आहे. खरं सरांना ना चमचमीत खायचं आहे. उपवास म्हटले ते भरपूर खाल्लेलं आहे, तुम्ही बघितलं म्हणजे व्लॉगमध्ये तसं सोमवारच्या सकाळच्या. पण संध्याकाळी उपवास सोडायला थोडंसं तिखट कर म्हणे, म्हणून म्हटलं मग मस्त अशी पातोडीची आमटी करूया. आता कणिक मळून ठेवली, मसाला वाटते, आधी आमटी टाकून देते आणि नंतर मग पाटोड्या करते. म्हणजे मग कसं ती भाजी उकळत राहील आणि नंतर लगेच पोळ्या होतील आणि जेवायला बसता येईल. तर आता पहिले आणि माझं ना काय आहे, आता पाटोड्याच्या आमटीचा व्हिडिओ पण मी सरलास किचनसाठी करून घेणार आहे, तर थोडासा मी तुम्हालाही शेअर करते. तुम्हाला माहिती पाटोड्या कशा करायच्या, सगळ्या खानदेशी माझ्या ताई मुली सगळ्या आहेत, त्याच्यामुळे तर सांगायचा काही प्रश्न नाही. तरी पण एक ही आपली महाराष्ट्रीयन रेसिपी ती टाकायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं चला ते पण करूया. थोडी मसाल्याची आमटी म्हटली की थोडा भात असला ना तर जरा छान वाटतं आणि ताट पण चांगला भरून होतो आणि पूर्ण ताट पण दिसतो ना. आणि थोडीशी आहे सवय भात वगैरे खायची, तर आता भात लावून देते आणि नंतर म्हटलं मग पाटोड्या करूया. तर आता माझा हा सेटअप तयार झालेला आहे सरलास किचनसाठी. आता ट्रायपॉड लावून दिलं ना तर भाजी मस्त होणार आहे आपली. माझं स्वयंपाक करणं चालू आहे आणि एकीकडे शूटिंग चालू आहे, तिकडे मोबाईल लावला आहे ट्रायपॉडला आणि सारखं बघावं लागतं. आपण मसाला कधी कधी काय होऊन जाते, एखादी वस्तू टाकली जाते आणि नंतर ते कसं मोबाईल फुल होतो माझा ना, हँग होत जातो, मग त्याच्यामुळे मी सारखं बघत असते आणि लगेचच चालू बंद करत असते. तर आता मसाल्याचं वाटण टाकून झालेलं आहे. आमटी टाकून झालेली आहे, एका बाजूला ट्रायपॉड लावलेला आहे आणि पाटोड्यांचं पीठ मळून घेते. पाटोड्यांचं पीठ मळायचा व्हिडिओ मी सरलास किचनवर टाकणारच आहे लगेचच, पण आता कसं आहे व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून आम्ही असं शॉर्टमध्ये पटकन असं पीठ मळून घेतलं आणि इथे आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण नाही दाखवलेलं. छान अशा पाटोड्या झाल्या होत्या, मला अशा पद्धतीच्याच आवडतात आणि त्यात मी काय काय टाकलेलं आहे तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ आवडला तर त्याही व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हां, मध्ये म्हणजे व्लॉग नव्हते येत आणि आता व्लॉग शेअर करते. माझ्या मुली ताई खूप आनंदाने माझे व्लॉग बघतात आणि कमेंटमध्ये पण लिहितात, आल्या आल्या ताई आल्या आपल्या, म्हणजे खूप छान वाटतं. अशामुळे काय होतं, माणसाला हुरूप पण येतो कुठल्याही गोष्टी करायला. आणि मला तर आवडतं असं सगळ्यांशी तुमच्याशी बोलायला खूप आवडतं. कसं असतं ना, आपला उपवास असो काही असो, जे आपल्या घरात चालतं ना त्या पद्धतीने मात्र मी करत असते. ते म्हटले ना मला की आज मला सणसणीत खायचं, पण माझी होती इच्छा की वरण भात शिरा वसा करू म्हटलं, पण मग शिरा तर मी पण नाही खात, ते म्हणे तू पण नाही खात, मग मीच कशाला एकटा खाऊ म्हणे. तर असं म्हटलं जाऊ द्या मग नाही करत, कारण त्यांना पण एवढा काही आवडत नाही, पण सगळेजण असले ना मग ते खातात. माझ्या तुझ्या ताटात राहील, माझ्या ताटात न म्हणजे माझ्या ताटात राहील आणि तुझ्या ताटात नाही राहणार, मला ते जेवण पण नाही चांगलं वाटणार म्हणे, त्याच्यापेक्षा ना मस्त चमचमीत भाजी कर म्हणे. असू द्या म्हटलं, मग चला करून घे. गबरूसाठी आमच्याबरोबरच भात लावून घेतला. त्याला आज दही भात देणार आहे, कारण उपवासाचा दिवस आहे ना, तर त्याला मी उपवासाच्या दिवशी जे असेल ना नॉनव्हेज म्हणजे असं काहीच नाही करत, अंडंसुद्धा मी नाही मग शिजवत. मग तो मात्र ना खायला थोडा त्रास देतो, पण असो एखाद दिवशी ॲडजस्ट करायला पाहिजे. तसं त्याला अंडं नाही दिलं ना तर तो भात लवकर संपवतच नाही, 2-3 वेळा करून खातो हळूहळू करून, म्हणजे आपल्याला समजतं की याला आवडत नाही. आणि पोळ्या पण किती 4च तर पोळ्या करायच्या होत्या, दोघांच्या पोळ्या होत्या, बाकीची कणिक फ्रीजमध्ये ठेवून दिली, म्हटलं म्हणजे उरवून ठेवली. आणि कसं करून ठेवल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी ते शिळं खाण्यापेक्षा आता छान असं फ्रीज पण आणलेलं आहे, तर फ्रीजमध्ये मी ठेवते, जास्त नाही ठेवत, कधीतरी उरलं तर एखादी पोळीचं कणिक उरली तर ठेवते. भाकरींचं तर काय आपलं नसतंच, आपल्या बजेटनुसार आपण भाकरी करतो आणि खाल्ल्या जातात. आणि मला तर शिळी भाकर खूप आवडते खायला, मला पोळी अजिबात नाही आवडत शिळी खायला. माझ्या व्लॉगमध्ये मी जे असतं माझं रोजचं रुटीन ते शेअर करते. आता सकाळी तुम्ही व्लॉग बघितला, आत्ताचा पण बघितलेला आहे. साधासुधा स्वयंपाक आणि आपल्या गप्पा चालतात, एवढंच मला शेअर करायला जमतं. कारण इतर काल मस्त छान मंदिरात गेलो तर मला छान वाटला तो व्लॉग. तर आता आपण रोज रोज कुठे जाणार ना, आणि गावाकडे कसं आहे, जो तो ज्याच्या ज्याच्या कामात व्यस्त असतं, प्रत्येकाच्या आता शेतीचे कामं चालू आहेत, पाऊस चांगला पडतो आहे, त्याच्यामुळे कसं आहे त्यांचे पण कसं म्हणजे प्रत्येकाचा संसार असतो, प्रत्येकाला प्रत्येकाचे प्रॉब्लेम असतात, जो तो ज्याच्या त्याच्या व्यापात असतो. आपण आपली गर्दी करू नये जास्त करून, बस एवढंच मला वाटतं.
गबरूला भात देतो भात.
ओके. खरनार सरांचा संध्याकाळचा म्हणजे रात्रीचा जेवणाचा नियम आहे, आधी त्याला जेवायला देतात मग आम्ही जेवायला बसतो, कारण त्याचं जेवण झालं ना मग आम्ही निवांत जरा जेवायला बसू शकतो ना. आणि मनाला पण वाटतं ना आपल्याला की आपण याला आधी द्यायला पाहिजे होतं, तो बाहेर बसलेला आहे, तो थोडी त्याच्या तोंडाने सांगणार आहे, असं असतं आमचं. चला तर आता ते चालले द्यायला, तोपर्यंत माझा ना सल्लास किचनचा आपल्या पातोड्याच्या आमटीचा थोडा शॉर्ट शिल्लक आहे, तो करून घेते.
जेवणानंतर ना करायला मला जरा कंटाळा पण येतो. मग भांडे वगैरे तर घासून घेते मी, पण मग ओटा जर आवरून घेतला ना थोडं निवांत वाटतं. आणि तुम्ही नेहमी बघतात मी जेव्हा व्हिडिओत असते ना, थोडं जरी मला वाटलं ना तर हा कपडा माझ्या हाताशीच असतो आणि छोटंसं बेसिन आहे तिथे हात पण धुता येतो लगेचच. आणि म्हणजे ना जास्त डाग नाही पडत. मग एक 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 करत जास्त साचत जातं आणि कळकट तेलकट होऊन जाते. मग शेगडी लगेच लगेच पुसल्या गेली ना मग नाही एवढी खराब होत. आणि नंतर मग कसं दिवसा एकदा घासून घ्यायची बस, मग रोज मग संध्याकाळी मात्र ना अशी पुसून घेतली जाते. चला मी आता जेवायला वाढते. मस्त अशी चमचमीत अशी पाटोड्याची आमटी आहे, साध्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही जर सरलास किचनवर जर बघणार, माझ्या मसाल्यामध्ये कांदा खोबरं खूप असतं, त्याच्यामुळे मला वाटण जास्त करायची गरज पडत नाही. चटकन अशी पटकन माझ्याकडे मसाल्याची भाजी होत असते. मला केव्हाही नॉनव्हेज करायला सांगितलं किंवा व्हेजही करायला सांगितलं तर लगेचच होतं मसाल्याचं. म्हणजे जी काही मसाल्याची भाजी असेल ती लगेच होत असते. असं खूप फापट पसारा करायची, माझ्या मसाला इतका छान केलेला असतो ना त्याच्यामुळे गरज नाही पडत. ते व्हिडिओ तुम्ही बघतात, माहिती तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आहेत ते बघू शकता. भाजी एकदम मस्त झाली, अगदी कमी तेलात वापरली आणि आम्ही खोबरं नाही खात दोघंजणं जास्त, त्याच्यामुळे नाही टाकलं. मुलं जर असते ना नक्की 100% मी खोबरं टाकलं असतं. नाशिकच्या व्हिडिओंमध्ये, इथल्या व्हिडिओंमध्ये जर शेंगांचा सीझन असेल, आमच्या वाडग्यावर शेंगा भाजलेल्या असतात आणि खैरनार सरांच्या शेंगा खाणं आधी सुरू होऊन जातं. म्हणे तू ये तेव्हाच आपण जेवायला बसू म्हणे ना, सोबतच उपास सोडू म्हणे, म्हणजे पाणी वगैरे फिरवायचं म्हणे जेवायच्या आधी आणि मग उपास सोडूया. किचन ओट्यावर एक ताट तयार केला होता, तुम्हाला वाटलं असेल की वाढून ठेवलेलं होतं, पण नाही, मी भाजी पुन्हा गरम केली, कारण भाजी पुन्हा ताटलीत काढून घेतलेली होती मी. भाजी कसं 2 जणांची ती 2 डिशभर होती, त्याच्यामुळे काय केलं मग मी म्हटलं तिथे व्हिडिओ करून घेतला आणि इकडे त्यांना पुन्हा वाढलं गरम करून, कारण अशी भाजी मग ती गार चांगली नाही लागणार. व्हिडिओ करत करत जवळजवळ कसं 5-7 मिनटं लागून जातात सगळ्या ते म्हणजे शूट करताना. तर मला ती आता सवय झाली, त्यामुळे ते <laughs> केल्याशिवाय चैन नाही पडत.
या मंडळी उपवास सोडायला.
या मंडळी जेवायला. एक नंबर. छोटासाच व्हिडिओ व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. पातोड्याची आमटी आपल्या सरलास किचनवर आहे, तिथे जाऊन नक्की बघा, म्हणजे अजून टाकाय. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओ व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.